राज्यात पुढील चार दिवस तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला होता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नांदेड जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता होती. हवामान खात्याचा हा अंदाज खरा ठरला. पुण्यात आज संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं हजेरी लावली. पुणे व परिसराच्या भागांमध्ये पुढील चार दिवस उकाडा, सायंकाळी ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज देण्यात आला होता. शहरात दिवसभर कडक ऊन होतं. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास काळे ढग दाटून आले आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला वेगानं वारं वाहू लागलं, त्यानंतर मुसळधार पाऊस बरसला. या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या पुणेकरांना दिलासा मिळालाय. उरळी कांचन इथं वीज पडल्याच्या आवाजानं एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. तसंच काही ठिकाणी पाणी साच वाहनधारकांना पाण्यातून आपली वाहनं काढण्यासाठी कसरत करावी लागली. पावसाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.